तर मला या ठिकाणी एक सुचवायचं आहे की आत्ताचे जे काही अध्यक्ष आहेत, यांचे जे काही आजोबा पंजोबा आहेत ते त्या ठिकाणी अध्यक्ष होते आणि त्यांच्याच रूपाने आज त्यांची पिढी ही आज अध्यक्षच आहे. तरी मग तुम्हाला एक कायदा आणि इतरांना दुसरा कायदा आणि इतरांवर अन्याय होतोय हे देखावलं आम्हाला जात नाही. तरी या ठिकाणी आम्ही त्यांनाही विनंती करतो, आगरकर घराण्यांना या ठिकाणी आम्ही विनंती करतोय की तुम्ही या ठिकाणी कोकेनला आणि त्यांच्या मित्रांना आणि विशेष करून माळी समाजाला एक न्याय द्या, सर्वांना सभासत्व द्या आणि त्या ठिकाणी कार्य करण्याची त्यांना संधी द्या.
माळीवाडा पंचमंडळ देवस्थान धर्म फंड ए दोनशे बेचाळीस ट्रस्टच्या सभासदत्वासाठी आणि गैरकारभाराची चौकशीबाबत उपोषण सुरू. अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर माळीवाडा पंचमंडळ देवस्थान धर्म फंड ए दोनशे बेचाळीस ट्रस्ट सभासद करून घेण्याबाबत प्रसाद कोके यांनी वेळोवेळी धर्मदाय आयुक्तालय आणि श्री विशाल गणेश देवस्थानच्या ट्रस्टींशी चर्चा व पत्रव्यवहार केला, मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. त्यांच्या पत्रव्यवहाराबाबत कुठलेही समाधानकारक उत्तर न आल्याने शेवटी प्रसाद कोके यांच्यासह माळी समाज बांधवांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. सोळा फेब्रुवारी रोजी धर्मादाय आयुक्तालय येथे उपोषण सुरू करण्यात आले असून या उपोषणाची जर दखल घेतली गेली नाही तर आमरण उपोषणाचा देखील इशारा देण्यात आलाय. या उपोषणाला चंद्रकांत सखाराम पुंड बनकर, गणेश निवृत्ती रंदे, प्रशांत पाराजी तांबे, रमेश चिपाडे, नारायण इवळे, विनोद दत्तात्रय पुंड, सखाराम चिपाडे, अमोल बबनराव भांबरकर, अनिल तवले, बाळासाहेब भुजबळ, सचिन एकनाथ एकाडे, विशाल नेमाने, जालिंदर खंदारे आदींनी या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय. दरम्यान या उपोषणामुळे माळीवाडा पंचमंडळ ट्रस्ट वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. दरम्यान आता माळीवाडा पंचमंडळ ट्रस्ट काय निर्णय घेतं याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय.
माझं नाव प्रसाद विनायक कोके, राहणार माळीवाडा इवळे गल्ली. अ, मी काही दिवसांपूर्वी माळीवाडा पंचमंडळाकडे सभासदत्वासाठी मागणी केली होती, ती त्यांनी मला आत्तापर्यंत काही उत्तर दिलं नसल्यामुळे मी आज अ, माननीय उपधर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या बाहेर तहसील कार्यालय या ठिकाणी उपोषणात बसलो आहे. अ, तरी लवकरात लवकर याची दखल घ्यावी, नाही तर ह्या उपोष उपोषण अ, हे कंटिन्यू चालू राहील आणि काही अ, दखल न घेतल्याने येत्या तीन दिवसानंतर आमरण उपोषण चालू करण्यात येईल.
मी दीपक एकाडे. अहिल्यानगरमधील आपले विशाल गणेश मंदिर हे खूप नावाजलेले आहेत.
आणि आपला माळी समाज खूप मोठा आहे, तरी आपल्या ह्या माळी समाजातील सर्व बांधवांना किंवा आपल्या लोकांना सभासद करून घ्यावे, ज्यामुळे आपल्या माळी समाजाचं प्रगती होईल. काय आपल्या इथं खूप जागा पण अशा आहेत की त्याची आपण खूप प्रगती करू शकतो. जसं लक्ष्मी मंदिर, भोजोबाचं मंदिर, काय तिथंसुद्धा आपल्याला जर हे हे केलं, तिथं गाळे वगैरे बांधले तर आपल्या माळी समाजाच्या लोकांना तिथं व्यवसायाला जागा मिळेल आणि तिथं हे पण आपलं कार्यक्रम पण होतील. या दृष्टिकोनातनं आपल्या ह्या विशाल गणेश मंडळ ट्रस्टनी याची दखल घ्यावी हीच आमची मागणी आहे. आणि सभासद शक्यतो माळी समाजातल्या सर्व लोकांना त्यांनी सभासद करून घ्यावे ही ही विनंती.
ते सभासद करून न घेण्यामागचं कारण काय सांगता येईल?
सभासद त्यांच्या मनात अशी शंका असेल की सभासद वाढले तर आपलं तिथलं अस्तित्व संपुष्टात येईल, त्याच्यामुळं ते सभासद वाढून घेऊ शकत नाही.
मी सचिन एकनाथ एकाडे, राहणार सारसनगर चिपाडेमाळा. माझ्या वतीने माळीवाडा ट्रस्ट मंडळाला एकच विनंती आहे की जे काही आपला माळी समाज आहे यांना सदस्यत्व द्यावं व सभासद करून घ्यावं. फक्त यांना असं वाटतंय की सभासद करून घेतल्यानंतर आपल्याकडे जे अधिकार, जी प्रतिष्ठा आहे, विरोधक तयार होतील, विभागणी होईल व सगळ्यांचे विचार विनिमय घेऊनच आपल्याला ते काय फायनल निर्णय घेता येतील. या कारणामुळं ते काही सभासद करून घेत नाही. फक्त एवढीच विनंती, सगळ्यांना समान धरून सभासद करून घेण्यात यावे.